मंडळी, विधानसभेपूर्वी लाडकी बहीण योजना ही एक नावाजलेली अतिशय महत्त्वाची अशी महत्त्वाकांक्षी योजना ठरली होती आणि त्या योजनेला अनुसरूनच महायुती सरकारने काही आश्वासनं दिली होती की समजा पूर्वी 1500 रुपये देत होते तर आता ते 2100 रुपये देण्यात येणार आणि त्याला अनुसरूनच सर्वच लाडक्या बहिणीने महायुती सरकारला भरभरून यश दिलेलं आहे. महायुती सरकार निवडून आलेलं आहे आणि आत्ता अपेक्षा लागली होती लाडक्या बहिणींना की आता 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये मिळणार, परंतु अशी बातमी असतानाच, अशा या 2100 रुपये हप्त्याची अपेक्षा असतानाच एक नवीन माहिती समोर आलेली आहे, नवीन काहीतरी निकष बदलणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. तर ती नेमकं काय चर्चा आहे, त्यात काय सत्यता आहे, नेमकं आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आला आहे की जे काही बोगस फॉर्म आहेत किंवा जे आपल्या पात्रता अटी सोडून फॉर्म भरलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्या लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार आहे. आता नेमकं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या आहेत त्या पात्रता अटी. तर सर्वात महत्त्वाचे असे 5 पात्रता निकष अटी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत आणि त्याच आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं आहे की कुटुंबाचा जे काही उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. सुरुवातीलाच आपण हमीपत्र दिलेलं आहे. हमीपत्रामध्ये या सर्व गोष्टी नमूद केल्या होत्या की आम्ही जे फॉर्म भरतोय त्यामध्ये जे काय असेल, उत्पन्नाचं असेल, आम्ही इथेच रहिवासी आहेत, आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेणार नाही. ज्या हमी पत्रामध्ये जे योजनाचे निकष होत्या तेच आहेत. परत सरकारने त्याच्यावरतीच भर दिलेला आहे की जे कोणाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला अपात्र केला जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा निकष म्हणजे घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन नसलं पाहिजे. तिसरे महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये कोणालाही शासकीय नोकरी नसली पाहिजे. चौथी महत्त्वाचा निकष म्हणजे एका सरकारी योजनेचा लाभ घेणार असतील तर, म्हणजे समजा एखाद्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ तुम्ही घेत असाल तरी अपात्र असणार आहात. पण जर समजा एखाद्या योजनेमधून तुम्हाला 1000 रुपये मिळत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे 500 असे करून 1500 रुपये, आत्ता तरी 1500 रुपये मिळतील. जर समजा 2100 देत असेल तर त्या योजनेचे 1000 आणि लाडक्या बहिणीचे 1100 असे मिळून तुम्हाला 2100 रुपये मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या कुठल्या तरी राज्यात राहायला गेलेल्या आहेत किंवा देशाबाहेर राहायला गेलेल्या आहेत अशा महिलांना पण यातून अपात्र केल्या जाणार आहे. म्हणजेच तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी नसून तर तुम्ही महाराष्ट्रातच राहायला पाहिजे असा या शेवटच्या निकषाचा अर्थ निघतो. तर मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटते, तुम्ही या नेमकं निकषमध्ये बसत आहात का नाही ते तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ इतका महत्त्वपूर्ण आहे की तुमच्या जवळच्या लाडक्या बहिणींना, मित्रांना, सर्वांना नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी.